रामकृष्ण हरी. दिवाळीनिमित्त सादर करीत आहे गेला दसरा आली दिवाळी हे गीत. या गीताचे मूळ गायक आहेत प्रल्हाद शिंदे. मी गाण्याचा प्रयत्न करते. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती, दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी फुलती. देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो, देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. धनलक्ष्मीचे होता आगमन, शुभ लाभाचे करीती चिंतन. कुणी आनंदे करी मधुभोजन, उडती फटाके होते रंजन. शंकर पाळे घ्या कडबुडी लाडू करंजा खाओ. शंकर पाळे घ्या कडबुडी लाडू करंजा खाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. ओवाळिताना तेज विलसते, बंधू भगिनीची माया दिसते. दृश्य विमलते अंतरी ठसते, भाऊबीजेची महती पटते. अशी भारती रीत जगती सर्वांभूती राहो. अशी भारती रीत जगती सर्वाभूती राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. धन्यवाद.